नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण संख्याज्ञान पद्धतीवर प्रश्न पाहत आहोत, जे की सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या 3 अंकांपासून संख्या कशा तयार करायच्या आणि किती संख्या तयार होतात आणि त्या संख्यांची सर्व संख्यांची बेरीज किती हे पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला 4 दिलेल्या अंकांपासून किती संख्या तयार होतात आणि त्या सर्व संख्यांची बेरीज कशी करायची हे पाहायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण पहिला प्रश्न आहे, आपल्याला 4 अंकी अंकांपासून किती संख्या तयार होतात आणि त्या सर्व संख्यांची बेरीज किती हे पाहायचं आहे. प्रश्न पहिला आहे, 1 2 3 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्या किती आणि त्या सर्व संख्यांची बेरीज किती हा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. तर सर्वप्रथम 1 2 3 4 या अंकांपासून किती संख्या तयार होतात हे पाहू. तर ह्या अंकांपासून संख्या तयार करण्यासाठी आपल्याला 4चं फॅक्टोरियल काढावं लागेल. 4चं फॅक्टोरियल म्हणजे 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 यांचा गुणाकार येतो 24. म्हणजे 1 2 3 4 या अंकांपासून 24 संख्या तयार होतात. तर 24 संख्या, आता या 24 संख्यांची बेरीज किती आहे ती काढायची. ते काढण्या अगोदर आपल्याला प्रत्येक ओळीत प्रत्येक अंक किती वेळा येतो हे काढायचं असतं. हे काढण्यासाठी आपण ज्या जेवढ्या संख्या काढलेल्या आहेत तेवढ्या संख्या घ्यायच्या आणि त्याला किती अंक दिलेले आहेत आपल्याला 4, तर त्या 4नी भागायचे. मग भागाकार किती आला 6. म्हणजे ह्यावरून प्रत्येक ओळीत प्रत्येक अंक 6 वेळेस येतो. म्हणजे 1000 1 या हजार स्थानी असताना 7 अंक संख्या तयार होतात, 2000 स्थानी असताना 6, 3000 स्थानी असताना 6 आणि 4000 स्थानी असताना अशा 6 6 संख्या तयार होतात. आता त्या 24 संख्यांची बेरीज काढण्यासाठी आपल्याला दिलेल्या अंकांची बेरीज करून घ्यायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 गुणिले 6 हे ब्रॅकेटमध्ये टाकायची बेरीज गुणिले 6 बरोबर. मग त्या सर्व अंकांची बेरीज किती आली 10 गुणिले 60, मग हे 60 आली. 60 हे एकक स्थानचं आलं. मग आपल्याला किती स्थानापर्यंत संख्या आहेत त्या हजार स्थानापर्यंत. मग 60 हे एकक दशक शतक हजार स्थानी लिहायचं आणि त्या सर्वांची बेरीज करायची. पहा लिहिलेलं आहे 60 एकक स्थानी, 60 दशक स्थानी आहे म्हणून 1 0, 60 शतक स्थानी आहे म्हणून 2 0, 60 हजार स्थानी आहे म्हणून 3 0 आणि या सर्वांची बेरीज करायची. बेरीज आली 66,660. म्हणजे 1 2 3 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व 24 संख्यांची बेरीज किती आली 66,660. आता हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी एवढा वेळ लागला. आता दुसरा प्रश्न घेऊ आपण ह्या चार अंकी संख्यांचाच आणि पहा किती अर्ध्या मिनिटाच्या मध्ये होऊन जातो.
तर स्क्रीनवर दुसरा प्रश्न दिसत आहे. 2, 3, 4, 5 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? आपल्याला माहिती आहे दिलेले अंक किती आहेत? 4. 4 4 अंकांपासून किती संख्या तयार होतात? 24. 4चं फॅक्टोरियल काढून घेतलं, 24 संख्या आलेल्या आहेत. हे पहा, प्रत्येक ओळीत प्रत्येक अंक सांगितलेले, आलेल्या संख्या आणि दिलेले अंक आहेत, त्यांना भागाकार करायचा. मग किती आला? 6. त्या सर्व संख्यांची बेरीज, त्या 24 सर्व 24 संख्यांची बेरीज किती आली? 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, म्हणजे दिलेल्या अंकांची बेरीज करायची, कंसामध्ये लिहायची, गुणिले 6 करायचे, बरोबर. कंसातल्या सर्व अंकांची बेरीज किती आली? 14 गुणिले 6 बरोबर 84. आता हे 84 एकक दशक शतक हजार स्थानी मांडून घे. पहा, हे 84 एकक स्थानी आहे म्हणून एक काही झिरो नाही, दशक स्थानी आहे म्हणून 1 झिरो, शतक स्थानी आहे म्हणून 2 झिरो आणि हजार स्थानी आहे म्हणून 3 झिरो. आता हे सर्वांची बेरीज करून घ्यायची. बेरीज आली 93,324. तर पहा, 2, 3, 4, 5 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती आली? 93,324. पहा किती लवकर झालं. आणि याचा जर सराव केला तुम्ही 1-2 उदाहरणावर तर तुम्ही अवघ्या काही सेकंदामध्ये उत्तर काढू शकतात. आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये 5 अंकी आणि 6 अंकी संख्या अंकांपासून संख्या किती तयार होतात आणि त्यांची बेरीज कशी करायची अशा छोट्या ट्रिकनीच पाहायचं आहे. तर व्हिडिओला काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.